बघा मित्रांनो, बस आली की कशी पळापळी होते, कुठून कुठून लोक चढतात, कुठे कुठे थैल्या टाकतात, तर हे बरं नाही. इकडे बघा, ही एस टी बघा. आता विचार करा तुम्ही, कुठून कुठे, अहो हे असं नियोजन कसं परवडेल? हा, खूप वाईट आहे. तर माझी सर्व भारतीयांना विनंती आहे, बस स्टॉपवर पळापळी करण्यापेक्षा बस स्टॉपवाल्यांचं सुद्धा नियोजन व्यवस्थित पाहिजे. सगळे पडता पडू देत आहे, काय हाय काय? भारत म्हणे गर्दीचा देश आहे, पण अशी गर्दी तर नाही काही उपयोगाची ना. तुम्हाला सीट पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, तर अशी पळापळी करून तुम्ही जीवाचे हाल करून घेतात, म्हणून असे हाल काय कामाचे. एस टी येते, बस येते आणि लोक पळापळी करून जागा बघतात. अहो काय लय अवस्था आहे बाबा. चला. नमस्कार मित्रांनो, मी बी आर पाटील. मित्रांनो, काल मी प्रवासात होतो आणि बसचा प्रवास केला, तर धुळे, अमळनेर वगैरे इथं मी प्रवास केला. तर बस स्टॉपवर, बस स्टॉपमध्ये घुसल्यावर जेव्हा त्या प्रवाशांचा जो पळण्याचा, धावण्याचा, सीटसाठी तारांबळ, सीटसाठी तडमड तडफड ह्या ज्या गोष्टी मी पाहिल्या तर मला खूप खूप वाईट वाटलं. असं व्हायला नको. आणि तिथं बस जेव्हा येते, माझी आमची बस आहे का, इकडची बस आहे का, तिथं सगळेजण पडतायत, सगळेजण, अहो एवढे पडतायत, असं करू नका. आणि समजा बस अशी आली, बस अशी आली, दुसरी बस उभी आहे, ती बस कट मारते, तो क-, क-, कंडक्टर शिट्टी वाजतोय आणि प्रत्येकजण आपापल्या याच्यात खूप काही असा गोंधळ आहे. तर त्यामध्ये बस जर कट मारायला लागली, ही बस आहे आणि ही बस अशी जा-, जाते, अशी जाते, तर याच्यामध्ये लोक आणि जी लाईन मधून थोड थोडीशी जागा तिथून पण लोक घुसतायत. तर काल माझे नातेवाईक दोन बाया माणसं असे दबले जाणार होते.
तर हा धोका, एक नशीब तो धोका टळला. तर असं करू नका. आणि बरेच ऍक्सिडेंट झालेत, असे अपघात झालेत की ते लोक मरतात. मित्रांनो, आपला जीव खूप अनमोल आहे आणि आपण धावपळीत कुठे लग्नाला, कुठे मयतच्या ठिकाणी कुठेही जात असतो, तर असे करू नका, धावपळ करू नका. आणि माझी या प्रवाशांना तर विनंती आहेच, पण बस कंट्रोलर आणि हे जे नियोजन आहे बस परिवहनचं, तर त्यांनी सुद्धा ही काळजी घ्यायला पाहिजे. आणि दोन प्रत्येक स्टाफला दोन तीन असे सेक्युरिटी पाहिजे, असे गार्ड पाहिजे की ज्यांनी त्यांना व्यवस्थित लाईन लावायला पाहिजे. पहिले कसं व्हायचं, कंडक्टर यायचा, म्हणजे जुनं ते सोनं म्हटलं ते खोटं नाही. कंडक्टर यायचा, तिकीट फाडायचा, तेव्हा लाईन लागायची आणि तेव्हा त्या बसमध्ये लोक जायचे. आता तो असा गोंधळच आहे की जो बसचा कंट्रोलर आहे, जो बस अनाउन्समेंट करतो, तो बिचारा तो बी वैतागतो. सतरा लोक त्याला विचारतात, अहो आमची बस कधी, आमची, अहो तो अंदाजे पण सांगतो, काय करणार तो? हा प्रत्येक ब- बघायला वेळ नाही, हा तुमची बस ह्या टायमाला, तुमची बस त्या टायमाला, असा एवढा गोंधळ आहे. तर त्या गोंधळ बघून मला हसू पण आलं आणि मला संताप पण आला की असं हे का करतात लोक. तर असं करू नका, व्यवस्थित नियोजन करा. मी बी आर पाटील. मित्रांनो नमस्कार, मी B R Patil, Anmol Jeevan B R Patil या चॅनलवर आपले स्वागत तर करतोच, पण एक तुम्हाला एक सावधान सुद्धा करतो की आपलं जीवन हे खूप मोलाचं आहे आणि ते वाचवा आणि जगा आणि जगू द्या. धन्यवाद.